पहिली माझी ओवी हात खुंटला लाविला, देव तो विठ्ठल पहिल्या ओवीला गाईला, देव तो विठ्ठल पहिल्या ओवीला गाईला. दुसरी माझी ओवी ग जात्याच्या पाळीला, ओवीला गाईले ग माझ्या वनमाळीला, ओवीला गाईले ग माझ्या वनमाळीला. तिसरी माझी ओवी ग जात्याची वैरण, ओवीला गाईले ग नारायण नारायण, ओवीला गाईले ग नारायण नारायण. चौथी माझी ओवी ग चवळीची शेंग, चौथी माझी ओवी ग चवळीची शेंग, विठ्ठलाच्या तुळशीला आला बाई रंग ग.
नमस्कार, मी सुचिता, सुचिता व्लॉगमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत. मी इथे हे Udid घेतलेले आहे आणि आपल्याला आज उडदापासून डांगर कसं तयार करायचं आहे ते आज आपण पाहणार आहोत. आणि इथे मी Udid घेतले आहेत, तर Udid ते पहिले साफ करून घेते. त्यातील खडा वगैरे काय असेल तर तो काढून टाकायचा आहे, म्हणजे आपण पूर्ण स्वच्छ करून घ्यायचे आहेत Udid. मैत्रिणींनो, व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि माझे इथे Udid साफ करून झालेले आहे. ती बघा एवढी घाण निघालेली आहे. आता आपण हे Udid भाजून घ्यायचे आहेत. चला तर मग भाजून घेऊया. विस्तव आपल्याला कमी ठेवून Udid भाजायचे आहेत. Udid आता थोडे थोडेसे असे घ्यायचे आणि ते आपले चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचे. Udid काळे असल्यामुळे आपल्याला कसे भाजले आहेत हे समजत नाही. चला तर मी तुम्हाला दाखवते कसे भाजायचे ते.
तर चमच्याच्या सहाय्याने हलवत असे Udid भाजून घ्यायचे आहे आणि ते पण विस्तव कमी करायचा आणि हे छानपैकी असे भाजून घ्यायचे आहेत. हे काळे असल्यामुळे आपल्याला ते समजत नाही किती भाजले आहेत आणि किती नाही ते, पण ते वास येतो आपल्याला, त्याच्यामुळे समजायचं की आपले Udid भाजून झालेले आहेत. सारखं असं हलवत राहायचं, नाही तर करपले तर आपल्याला डांगर चांगलं लागणार नाही. म्हणून अशा प्रकारे चांगलं हलवून खमंग असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला.
हे बघा, उडायला लागलेले आहेत, फडफड करायला लागलेले आहेत, म्हणजे आपले Udid भाजून झालेले आहेत. अजून थोडेसे भाजायचे, मला सगळेच भाजले गेले पाहिजेत. वास पण सुटलेला आहे, म्हणजे आपले Udid भाजून झालेले आहेत. मी जरा आता चुलीवरनं असे बाजूला घेतलेले आहेत आणि सगळे भाजले जावेत म्हणून मी आता हे जरा ठेवलेले आहेत. आता हे असे भाजून घेते, कारण का आपली ही कढई पण तापलेली आहे, त्याच्यामुळे ते बरोबर भाजले जाणार. मी ही अशी कढई वापरते, तुम्ही कोणतीही कढई वापरली तरी चालण्यासारखं आहे. माझ्याकडे अशी कढई आहे आणि ह्याला मूठ आहे अशी धरायला, म्हणून मी ही अशी कढई वापरते. उचलायला आणि हे करायला बरं पडतं असं, म्हणून याला मूठ आहे अशी, म्हणून मी हीच वापरते चुलीवर. आणि हे कसं उतरायला बितरायला बरं पडतं हे मूठ असल्यामुळे, म्हणून मी अशा प्रकारचीच कढई घेतलेली आहे. तर हे आपले भाजून झालेले आहेत, आता आपण मी काढते. हां, तर अशा प्रकारे मी सर्व भाजून घेते.
आता आपल्याला उडदाची सालं पहिल्यांदा काढायची आहेत. तर मी इथे खाली गोंता अंथरला आणि त्याच्यावर एक रुमाल टाकलेला आहे आणि त्या रुमालावर मी जात्याची पेट ठेवलेली आहे. तर आता ही पेट ठेवल्यानंतर त्याच्यावर दुसरी पेट ठेवायची आहे आणि आपल्याला हे Udid भरपूर Udid असे टाकून टाकून वरची सालं काढायची आहेत. अशा प्रकारे आता मी तुम्हाला दाखवते. पहिली माझी ओवी हात कुंट्याला लाविला, देव तो विठ्ठल पहिल्या ओवीला गाईला, देव तो विठ्ठल पहिल्या ओवीला गाईला. दुसरी माझी ओवी ग जात्याच्या पाळीला, ओवीला गाईले ग माझ्या वनमाळीला, ओवीला गाईले ग माझ्या वनमाळीला. तिसरी माझी ओवी ग जात्याची वैरण, ओवीला गाईले ग नारायण नारायण. चौथी माझी ओवी ग शेंग, विठ्ठलाच्या तुळशीला आला बाई रंग ग, विठ्ठलाच्या तुळशीला आला बाई रंग ग. तर अशा प्रकारे माझी डाळ भरडून झालेली आहे, म्हणजे साल काढून झालेलं आहे. आता आपण हे सर्व पाकडून घेऊया आणि डाळ बाजूला काढून घेऊया. आता आपण सुपात घेतलेली आहे डाळ, ती आता आपण पाकडत आहोत आणि त्यातील डाळीचं साल हे बाजूला काढत आहोत आणि डाळ बाजूला काढत आहोत. तर अशा प्रकारे डाळ ही पाकडून घ्यायची असते. डाळ आपली पाकडून झालेली आहे. आता आपण परत पेड असे एकावर एक ठेवून जी डाळ आपण पाखडलेली आहे ती थोडी थोडी ह्या जात्यामध्ये टाकून आपल्याला दळायची आहे. थोडीच टाकायची तरच आपलं पीठ तयार होईल. चला तर मग मी दाखवते. लेकीची जात अशी सोन्याची ग कुडकी, जाती पर घरी लेक बापाची लाडकी, जाती पर घरी लेक बापाची लाडकी. लाडक्या ग लेकी बापा संग जेवू नको, जाशील परघरा लई माया लावू नको, जाशील परघरा लई माया लावू नको. माय घेती मांडी वरी बाप करतो सावली, माय घेती मांडी वरी बाप करीतो सावली. एवढं सायस करुनी केलं लोकांच्या हवाली, एवढं सायस करुनी केलं लोकांच्या हवाली. सासरी जाता लेक बाप बघतो दूर दूर, लहानाची केली मोठी सत्ता नाही तुझ्यावर, लहानाची केली मोठी सत्ता नाही तुझ्यावर. लेक जाती नांदायला बाप आहे वर खाली, सांगतो बाई तुला लेक पाट्याची ग झाली, सांगतो बाई तुला लेक परक्याची झाली. लेक सासरला गेली बाप रडतो टपाटपा, लहानाची मोठी केली त्यात माझा काय नफा, लहानाची मोठी केली त्यात माझा काय नफा. बाप म्हणे लेकी माझं साखरेचं पोत, जाशील पर घरा तिथं नाही तुझं गोत. हे पहा, असं बारीक पीठ दळून येतं जात्यावरती. बाप म्हणे लेकी तुला देऊन बाई आलो, तुझ्या नशिबाला जामीन नाही झालो. बाप म्हणे लेकी माझी तांब्याची परात, गेली सासुराला सून लागत घरात, गेली सासुराला सून लागत घरात. बाप म्हणे लेकी माझे पाऊस पाहुणे, आत्ता माझी बाई कधी येशील चिमणे, आत्ता माझी बाई कधी येशील चिमणे. आत्ता माझी बाई कशी येशील चिमणे. तर अशा प्रकारे आपलं जात्यावर दळून झालेलं आहे. आता आपण हे सर्व पीठ चाळणीच्या सहाय्याने चाळून घेणार आहोत, कारण ह्याच्यात आपण डाळ टाकताना, दळताना डाळ टाकताना जर एखाद दुसरा दाणा ह्या पिठामध्ये गेला असेल म्हणून आपण ह्या चाळणीच्या सहाय्याने चाळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे माझे उडदाचे पीठ सर्व चाळून झालेले आहे. आपण पाहू शकता माझं हे उडदाचं पीठ मस्तपैकी झालेलं आहे आणि किती झालं आहे बघा ते. मैत्रिणींनो, मी इथे जात्यावर दळताना दोन ओवी गायलेल्या आहेत. दुसरी ओवी ही बाप आणि लेकीची आहे. जेव्हा लेक सासरी जाते तेव्हा बाप च्या मनात काय काय हुरहुर चाललेली असते ते सर्व मी इथे ह्या गाण्यात सांगितलेलं आहे. तर आपण शेवटपर्यंत व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला समजेल.
आता आपण हे डांगराचं पीठ कसं भिजवतात ते सांगते मी तुम्हाला. मी ते कांदा बारीक कापून घेतलेला आहे आणि त्याच्यात आत्ताच दळलेलं मी डांगराचं पीठ घेतलेलं आहे. म्हणजे तुम्हाला जेवढं कांदा पाहिजे तेवढा तुम्ही घ्या आणि तुम्हाला किती पीठ पाहिजे तेवढं तुम्ही घ्या. अंदाजे मीठ टाकायचं आहे. ह्याच्यात मिरची किंवा कोथिंबीर पण टाकतात, मी ते टाकलेलं नाही, मी फक्त साधंच असं भिजवलेलं आहे. आम्हाला असंच आवडतं म्हणून मी असं भिजवलेलं आहे. तर खरोखर अशा प्रकारे डांगर हे खूप छान लागतं आणि त्याच्याबरोबर नाचण्याची भाकरी, डांगर आणि नाचण्याची भाकरी खूपच छान लागते. एकदा तुम्ही असं करून बघा आणि खाऊन पण बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा मी ज्या दोन ओवी गायलेल्या आहेत त्या तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मी काही गायक नाही आहे, पण मी जो काही थोडासा प्रयत्न केला आहे ते मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपल्या इथे डांगर तयार आहे. आता आपण नाचण्याची भाकरी आणि डांगर कसं झालंय ते पाहूया. मैत्रिणींनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि अशाच काही मजेशीर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला subscribe नक्की करा. व्हिडिओची सर्वात आधी नोटिफिकेशन पाहण्यासाठी बाजूचे बेल आयकॉन नक्की प्रेस करा. असेच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
काय भारी लागतंय, कारण हे जात्यावर दळलेलं आहे, गिरणीत दळून आणलेलं नाही. जात्यावर दळल्यामुळे ह्याची टेस्ट आणखीन वाढलेली आहे. तुम्ही सुद्धा एकदा करून बघा.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.